करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. जर प्रत्यक्षपणे पाहायला गेलो तर आपण आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये आपला चेहरा किती हसरा असतो. कोणी काय बोललं की आपल्या चेहऱ्यावर लगेच राग व्यक्त होत असतो, परंतु आपल्याला प्रत्यक्षपणे हसत मुखाने, कारण का ज्यावेळी दुःख येते ना त्यावेळी आपला चेहरा स्वतःहून आरशात पाहिला पाहिजे. आपल्याला यशाचा टप्पा पूर्णपणे गाठायचा आहे. आपण शाळेमध्ये जात असताना सुद्धा पहिल्या बाकावर सुद्धा बसायचो, शेवटच्या बाकापर्यंत आपण बसतच राहिलेलो आहे. परंतु जी स्वप्न पाहायची असतात, जी स्वप्न पूर्ण करायची असतात, ते पहिल्या बाकावर सुद्धा बसून स्वप्न पूर्ण करू शकतो आणि शेवटच्या बाकावर सुद्धा बसून आपण स्वप्न पूर्ण करू शकतो. फक्त सर टीचर जे शिकवत आहेत, जे शिकवलेलं आहे ते अभ्यास आपल्याला करता आला पाहिजे. जो वर्गपाठ आहे, जो गृहपाठ आहे, तो पूर्णपणे आपण पूर्ण केला पाहिजे. परंतु अपयशाला सामोरं जायचं कसं, ते शेवटचा बाकच शिकवतो की नाही. कारण आपण शाळेमध्ये असताना शेवटच्या बाकावर सर टीचर जे शिकवत आहेत त्यांच्याकडे आपण दुर्लक्ष करायचो. शेवटचा बेंच, शेवटचा बाक ज्यावेळी आपल्याला बसायला मिळायचं त्यावेळी आपण सुद्धा लक्ष देत नव्हतो. समोर काय शिकवलं गेलेलं आहे ते सुद्धा आपल्याला माहीत नव्हतं. मग ज्यावेळी परीक्षा येते, बरोबर की नाही, त्यावेळी आपल्याला त्याची उत्तरं लिहिता येत नाही. जर समजा आपण एकमेकांशी बोलत आहोत, टीचरांनी किंवा सरांनी उभं केलं, आता मी काय शिकवलं आहे ते जरा समजावून सांग, आपल्याला येईल का हो? नाही येणार. कारण का? कारण आपण मित्राच्या संगतीमध्ये प्रत्यक्षपणे बोलत आहोत, लक्ष दिलेलं नाही. मग आपली स्वप्न पूर्ण होतील का? यावरूनच ठरवायचं आहे की आपल्या जीवनामध्ये आनंदी कसं राहायचं. आता सर्वांसमोर जर आपली इज्जत गेली तर आपला चेहरा हसरा राहील का हो? नाही ना. आपली चूक आपल्यालाच कळेल, मग शेवटी दुःख येणारच ना. मग सगळी दुःख दूर झाल्यावर मन प्रसन्नच राहणार आहे. मन प्रसन्न करण्यासाठी दुःख आहेत ना ती दूर झाली पाहिजे. आता दुःख केव्हा येतात? एखादी गोष्ट जर मनाप्रमाणे होत नसेल तरच दुःख येतात ना. ज्याप्रमाणे बघा, आपण काही खाल्लं, प्रत्येकाला एक मर्यादा असते. ज्याप्रमाणे आपल्याला खूप भूक लागलेली आहे, भूक लागलेली आहे त्याचप्रमाणे आपण खात गेलेलो आहे, परंतु जेवढी लिमिट आहे, जेवढी मर्यादा आहे तेवढंच आपण खाल्लं गेलं पाहिजे ना. जर जास्त खाल्लं तर शेवटी आपल्यालाच त्रास होणार आहे. म्हणून पोटात गेलेलं विष आणि ज्याप्रमाणे कानात गेलेलं विष म्हणजे काय, आपल्या पोटामध्ये जेवढं राहील तेवढंच आपण खात असतो. तसंच आहे, लोक सांगणारी असतात, बोलणारी असतात, परंतु आपण किती काय लोकांचं ऐकून घेतो, त्यामुळे हजारो नाते आपले संपून जाते की नाही. कोण संपवतं? आपण ज्या कानांनी ऐकलेले आहोत, ज्यांनी आपल्या कानामध्ये ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्यामुळे आपली नाती तुटलेली आहेत. म्हणून दुसऱ्यांच्या सांगण्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतःच्या डोळ्यांनी प्रत्यक्षपणे पाहिलं पाहिजे, तरच आपण एखाद्यावर विश्वास ठेवू शकतो. म्हणून समर्थ म्हणालेत, विश्वासता निरूपणी मोक्ष लागे त्या क्षणी. ज्याप्रमाणे आपल्याला आयुष्यामध्ये आनंदी राहायचं असेल, सुखी समाधानी राहायचं असेल तर स्वतःवर विश्वास असणं गरजेचं आहे. जीवनामध्ये नेहमीच सल्ल्याची गरज नसते. आपण एकमेकांचे सल्ले ऐकतो, आपल्याला कधी काही अडचण झाली की आपण थोरा मोठ्यांचा सल्ला घेत असतो, परंतु आपल्याला ती गोष्ट माहीत आहे तरीसुद्धा आपण जाणून बुजून ती गोष्ट, त्या गोष्टीची माहिती आपण घेत असतो. कधी कधी काय होतं बघा, आपले कान ज्याप्रमाणे वाईट विचार, वाईट शब्द ऐकतात ना, त्यावेळी आपल्याला ते शब्द मनामध्ये काय होतात, टोचत असतात. कारण कुठली तरी व्यक्ती आपल्याला काहीतरी बोलून गेलेली आहे आणि त्यामुळे ते शब्द आपल्याला सुईप्रमाणे टोचत राहतात. बघा, कुठले विचार, आता आपण सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपण आपला चेहरा किती वेळा आरशात पाहतो. जर कुठे आपल्याला बाहेर जायचं असेल तर आपण त्या आरशासमोरून निघतच नाही. तसंच आहे, आरसा आणि हृदय दोन्ही नाजूक असतात. आरसा पडला तर फुटेल आणि कोणी काय बोललं की हृदयाला लागतं की नाही, मनाला लागतं की नाही. मग तसंच आहे, आरशात सगळेजण दिसतात, हृदयात फक्त आपण आपलेच दिसतो. आरशामध्ये बघा, आपलं स्वतःचा चेहरासुद्धा दिसतो आणि इतरांचे चेहरेसुद्धा दिसत असतात, परंतु आपल्या हृदयात फक्त आपणच दिसत असतो. आपल्या आयुष्यात काय चालू आहे ते आपल्याला दिसत असतं. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, ज्याप्रमाणे आपण पाणी गॅसवर गरम करतो बघा, पाणी गॅसवर गरम करत असताना तो उकळलं, त्या उकळत्या पाण्यामध्ये आपलं प्रतिबिंब दिसेल का हो? आपण आपला चेहरा पाहू शकतो का? नाही आहे. मग अस्थिर मनाला स्थिर करायचं. आपला मन शांत आहे का? संपूर्णपणे चंचल झालेलं आहे. मग या चंचल मनाला स्थिर करायचं आहे. आपल्याला मन आणि विचार जो मार्ग आहे तो कधीच सापडत नाही आहे. मनाला शांत ठेवायचं आहे. मन एकाग्र करून शांतपणे विचार केला तरच मार्ग सापडतो ना. आता मन एकाग्र केव्हा होईल, शांत केव्हा होईल?
मार्ग सापडे सुगम, नलगे साधन दुर्गम, सायुज्य मुक्तीचे वर्म ठाई पडे. दिलेला आहे ना भाग. मग ज्याप्रमाणे बघा, आता आपली किंमत कशावरून ठरते? जर विचार केला, एखादी व्यक्ती समोरची भाषण करत आहे, त्या व्यक्तीचं भाषण ऐकून आपल्या मनामध्ये काही विचार येतात, प्रश्न येतात. परंतु चांगल्या आणि सुसंस्कृत स्वभावाची माणसं साहजिकपणे चांगलंच बोलतात ना. आता कोणीतरी एक व्यक्ती आपल्यासमोर भाषण देत आहे, आपण त्यांचं भाषण ऐकण्यासाठी काय करत असतो? तयारी ठेवत असतो की नाही मनाची? ही व्यक्ती काय बोलणार आहे याकडे आपलं लक्ष असतं. परंतु भाषण संपल्यावर आपल्याला असं वाटतं की या व्यक्तीने काहीतरी चुकीचं बोललेलं आहे किंवा ही व्यक्ती जाणून बुजून बोलत आहे किंवा ही व्यक्ती बरोबर बोलत आहे. आपल्या मनामध्ये प्रश्न आहेत की नाही? पण त्याची उत्तरं कुठे? त्या शेवटी मनामध्येच. कारण मनाचा भ्रम आहे, मन इंद्रियाचा राजा आहे. म्हणून समर्थ म्हणाले, अहंकार कोणाला चुकलेला नाही. त्याचे पण दोन चेहरे आहेत, एक म्हणजे स्वाभिमान आणि दुसरा म्हणजे गर्व. अभिमान उठे मत्सर, मत्सरे तिरस्कार, पुढे क्रोधाचा विकार प्रबळे वळे. म्हणून गर्वाचे घर खालीच ना. गर्व कोणासाठी हो? गर्व नकोच आयुष्यामध्ये. गर्व, मीपणा, ताठा, अहंकार काहीही नको. अहो, रावणाकडे एवढं सर्व काही होतं, सोन्याची लंका होती, तरीसुद्धा रावण बघा 6 कोटी आयुष्य असताना, सोन्याची लंका असताना काही घेऊन गेलं नाही. मग आपल्याकडे जरी काही असलं तरीसुद्धा मीपणा नसावा. आपण आपल्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये किती हसतमुखाने जगत आहोत हे महत्त्वाचं. कारण आपण ज्यावेळी जबाबदारी घेतो ना, त्या जबाबदारीमध्ये वय पाहत नाही, कोण लहान आहे कोण मोठं आहे. पण आपण बघा, जेव्हा आई वडील एखाद्या कामानिमित्त गावाला जात असतात तेव्हा लहान मुलं बघा प्रत्यक्षपणे घर सांभाळत असतात. म्हणजेच काय, एखाद्यावर जबाबदारी दिली तरीसुद्धा भाऊ बहीण असतील किंवा भाऊ भाऊ असतील काही किंवा बहीण बहीण असतील, प्रत्यक्षपणे जबाबदारी घेत असते, बरोबर की नाही? आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण आपली ओळख कशावर पाहत असतो? ज्याप्रमाणे आपल्याकडे आरसा आहे, आरशावरून आपण कसं आपला चेहरा आहे, आपली ओळख कशी आहे, त्याचप्रमाणे सकारात्मक विचार आणि सकारात्मक व्यक्ती इतर लोकांपेक्षा सकारात्मक ऊर्जा आपल्याकडे असली पाहिजे. नुसते विचार असणं गरजेचं नाही आहे, तर कार्यामध्ये बदल घडले पाहिजे. आपण काय करतो, सर्व आपल्या मनामध्ये नियोजन करत असतो, परंतु प्रत्यक्षामध्ये उतरत नाही. 10वीचा पेपर आहे, 12वीचा पेपर आहे, बरोबर की नाही? मनाने सर्व काही ठरवलेलं आहे, नियोजन संपूर्णपणे तयार करून ठेवलेलं आहे, पण अभ्यास करत असताना लक्षच लागत नाही. मनाची संपूर्णपणे तयारी आहे. कारण का? कारण नातं हे चार तत्वांवर आधारित आहे. म्हणून आदर, स्वीकार आणि दाद देणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून आयुष्यात उत्तमतेने जगायचं असेल तर आपल्या आयुष्यामध्ये आपण किती आनंदी आहोत हे महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपल्याला नामस्मरण आपल्या आयुष्यामध्ये याची खरी गरज आहे. म्हणून समर्थ म्हणाले, जयाचा भावार्थ तैसा तयास लाभ तैसा, मत्सर धरी जो पुसा तयास तेची प्राप्त. जय जय रघुवीर समर्थ.